नमस्कार, Parbhani News आपलं स्वागत करतो. मी दिलीप बनकर. पाहूया आजच्या ठळक घडामोडी.
मोंढा पोलीस स्टेशनचे नवीन पोलीस निरीक्षक महेश मांजरमकर यांचा लोक स्वातंत्र्य पत्रकार महासंघाच्या वतीने सत्कार. परभणी परभणी शहरातील मोंढा पोलीस स्टेशन येथे नुकतेच नियुक्त झालेले पोलीस निरीक्षक महेश मांजरमकर यांचा लोक स्वातंत्र्य पत्रकार महासंघ, वंचित बहुजन आघाडी, रुग्ण हक्क संरक्षण समिती, समाजहित अभियान प्रतिष्ठान यांच्या वतीने सत्कार करण्यात आला. दिनांक पंधरा सप्टेंबर दोन हजार पंचवीस रोजी आयोजित या सत्कार सोहळ्यात विविध सामाजिक संघटनांच्या पदाधिकाऱ्यांनी पुष्पगुच्छ देऊन त्यांचे मनपूर्वक स्वागत केले. कार्यक्रमात मान्यवरांनी पोलीस निरीक्षक महेश मांजरमकर यांना परभणी शहरातील कायदा व सुव्यवस्था अधिक सक्षम करण्यासाठी शुभेच्छा दिल्या. त्यांच्या कार्यकाळात नागरिकांशी सुसंवाद राखत गुन्हेगारीवर प्रभावी नियंत्रण मिळवण्यासाठी संघटनांनी पूर्ण सहकार्याचे आश्वासन दिले. सत्कार सोहळ्यात लोक स्वातंत्र्य पत्रकार महासंघ व रुग्ण हक्क संरक्षण समिती परभणी जिल्हा अध्यक्ष दिलीप बनकर, रुग्ण हक्क संरक्षण समिती मराठवाडा कार्याध्यक्ष तथा लोक स्वातंत्र्य पत्रकार महासंघ परभणी जिल्हा कार्याध्यक्ष सदस्य वंचित बहुजन आघाडी परभणी तालुका अध्यक्ष उत्तर व साप्ताहिक बंडचे संपादक प्रमोद अशोकराव आंबोरे, रुग्ण हक्क संरक्षण समिती जिल्हा उपाध्यक्ष शेख सरफराज, तालुका अध्यक्ष वंचित कार्यकर्ते युनुस कच्ची, वंचित बहुजन युवक आघाडी परभणी जिल्हा अध्यक्ष उत्तर गणेश गाडे, युवक जिल्हा सचिव उत्तर बाला प्राध्यापक बाळासाहेब गाडे, सामाजिक यांच्यासह विविध मान्यवर व प्रमोद अशोकराव आंबोरे यांनी मनोगतातून नवीन पोलीस निरीक्षकांना शुभेच्छा देत परभणी शहरातील कायदा व सुव्यवस्थेच्या दृष्टीने जनतेशी सलोख्याचे संबंध राखून कार्य करावे अशी अपेक्षा व्यक्त केली.
चांगल्या कामाला नेहमीच होतो.
सत्काराबद्दल कृतज्ञता व्यक्त करताना पोलीस निरीक्षक महेश मांजरमकर यांनी परभणी शहरातील गुन्हेगारीवर नियंत्रण आणण्यासाठी आणि नागरिकांच्या सुरक्षेसाठी प्रभावी उपाययोजना राबवण्याच्या परिसरातील पोलीस कर्मचारी व विविध संघटनांचे कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित होते.
कर्तबगार, कर्तव्यदक्ष, अभ्यासू, त्याचप्रमाणे संविधानाची जाण असणारे, अतिशय अथक परि- परिश्रमातून ते या पदावर पोहोचले आदरणीय मांजरमकर साहेब. त्यांनी आज नवा मोंढा पोलीस स्टेशनचा त्यांना दोन तीन दिवसापूर्वी चार्ज घेतलेला आहे. सांगायचं तात्पर्य एवढा की साहेब, हा जो भाग दिला हा खूप सेन्सिटिव्ह भाग आहे. या भागामध्ये स्लम एरिया आहे. स्लम एरियाबरोबर अनेक असे विविध प्रकारचे ह्या भागामध्ये गुन्हे घडत असतात. या गुन्ह्यावर आळा घालण्यासाठी आपण निश्चितच प्रयत्नशील असताना आणि एक आळा घालून जे काही वातावरण दूषित होत आहे ते वातावरणावर तुम्ही निर्बंध घालाल. संविधान त्याचबरोबर त्याचबरोबर जे काही समाजविघातक कार्य करणारे लोक आहेत त्यांच्यावर पण तुम्ही आळा घालताल असे आम्ही लोकस्वातंत्र्य पत्रकार महासंघ, रुग्ण हक्क संरक्षण समिती, त्याचप्रमाणे पोलीस हक्क संघटना आणि आमच्या वंचित बहुजन आघाडीच्या व विविध सामाजिक संघटनेच्या वतीने आपल्या इथे आपल्या इथे नियुक्त झाल्याबद्दल आम्ही आपल्या इथे सन्मान सत्कार करत आहोत. इथं आमचे लोकस्वातंत्र्य पत्रकार महासंघाचे जिल्हा अध्यक्ष आदरणीय दिलीप बनकर सर, लोक आपले वंचित बहुजन आघाडीचे युवक जिल्हा अध्यक्ष गणेशजी गाडे, युवक जिल्हा सचिव प्राध्यापक बालासाहेब गाडे सर, आमचे रुग्ण हक्क संरक्षण समिती जिल्हा उपाध्यक्ष शेख सरफराज, तसेच पोलीस हक्क संघटनेचे ते जिल्हा अध्यक्ष आहेत शेख सरफराज, हे युनुस कच्ची रुग्ण हक्क संरक्षण समिती तालुका अध्यक्ष म्हणून काम बघतात. आमचे वंचित बहुजन आघाडी सुद्धा कार्यकर्ता आहेत आणि आमच्या कॅमेरामॅन उमेश अग्रवाल आमच्यासोबत सदैव सोबत असतात. आम्ही या सर्व सामाजिक राजकीय संघटनेतून आपलं खूप खूप या पोलीस स्टेशनला स्वागत करतो. आशा करतो आपण सर्वांनी मिळून चांगले एक परभणी आपल्या परभणीचे एस पी साहेब जे लाभले तर अतिशय सुंदर असं त्यांचं काम सुरू आहे की परभणी जिल्ह्यामध्ये गुन्हेगारीला धारा दिसून झाली. छोटे मोठे का गुन्हे घडले तरी त्याच्यावर बारकाईने लक्ष आहे. जे अवैध धंदे आहेत त्याचप्रमाणे कुठे छोटे मोठे गुन्हेगारी होत आहेत, चोऱ्या होत आहेत, अशा सगळ्या पद्धतीचं बारकाईने लक्ष असणारे आपले एस पी साहेब तर परभणी जिल्ह्यामध्ये काम करत आहेत. छोट्यातला छोटा कार्यकर्ता असो किंवा मोठा कार्य, सर्वांना समान असं न्याय देण्याचं किंवा त्यांना माणुसकीच्या नात्याने त्यांना सन्मान देण्याचं काम एस पी साहेब करत आहेत. त्यांच्याच त्यांच्याच अधिकार क्षेत्रामध्ये आपण त्या परभणी जिल्ह्याला लाभला, आपल्या हातून पण चांगले कार्य घडतील अशी अपेक्षा करतो. आणि तुम्हाला सर्व सामाजिक संघटनांच्या वतीने मी प्रमोद अशोकराव आंबोरे, वंचित बहुजन आघाडी तालुका अध्यक्ष, तसेच रुग्ण हक्क संरक्षण समिती मराठवाडा कार्याध्यक्ष, लोक स्वातंत्र्य पत्रकार महासंघ जिल्हा कार्याध्यक्ष आणि मुस्लिम हक्क संघटनेचा पोलीस हक्क संघटनेचा मराठवाडा सचिव म्हणून काम करतो. विविध सामाजिक क्षेत्रामध्ये आम्ही काम करतो. रुग्णांच्या पण अडीअडचणी असो, पोलिसांच्या बी काही अडीअडचणी असतात असतात तर सांगता येत नाही, त्यामार्फत आम्ही सोडण्याचा प्रयत्न करतो. आपण आम आम्ही आमच्या सर्व कमिटीला विनंती करतो की त्यांनी साहेबांचा सत्कार करा. तत्पूर्वी आमचे जिल्हा अध्यक्ष दिलीप बनकर सर यांना विनंती करतो दोन शब्द बोलून साहेबांचं कौतुक करावं.
नवा मोंढा पोलीस स्टेशनला जे नवीनच पी आय लाभलेले मांजरमकर साहेब त्यांचं मी सर्वप्रथम हार्दिक अभिनंदन करतो. आणि लोक स्वातंत्र्य पत्रकार महासंघ, रुग्ण हक्क संरक्षण समिती, वंचित बहुजन आघाडी आणि पोलीस हक्क संघटना या सर्व संघटनाचे पदाधिकारी या ठिकाणी जमलेले आहेत आणि साहेबांना या ठिकाणी रुजू झाल्याबद्दल त्यांचा सन्मान या ठिकाणी आम्ही पुष्पहार घालून या ठिकाणी आमच्या संघटनेच्या माध्यमातून करत आहोत. खरं पाहिलं तर हा सुपर मार्केटचा भाग, या भागामध्ये उपोषण मैदान असो, अजून जे एरिया येतात, जे वांगी रोड असे जे सलम एरिया आहेत, या सलम एरियामध्ये जे गुन्हेगारीचे प्रकार घडत असतात त्याच्यावर यापूर्वीचे पी आय यांनी सुद्धा आळा घातला होता आणि मांजरमकर साहेबसुद्धा या संविधानाच्या अधिकारातून या गुन्हेगारावर आळा घालतील आणि एक स्वच्छ काम करतील अशी मी त्यांच्याकडून अपेक्षा करतो आणि त्यांना इथं रुजू झाल्याबद्दल पुनश्च एकदा शुभेच्छा देतो. मी सर्व पदाधिकाऱ्यांना विनंती करतो की आपण या ठिकाणी त्यांचा सन्मान करा.
आणि याचबरोबर हे बातमीपत्र संपलं. पुन्हा भेटूया पुढील बातमीपत्रात. शहरातील ताज्या घडामोडी जाणून घेण्यासाठी पाहत रहा Parbhani News.